नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 11 सप्टेंबर वार गुरुवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्रीरामपूर आवक 27, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 112, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. विटा आवक 100, किमान दर 200, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 230 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 696, किमान दर 160, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक 37, किमान दर 300, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 310 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 44,368, किमान दर 30, कमाल दर 311, सर्वसाधारण दर 151 रुपये कॅरेट.